कोकणातल्या जुन्या वाड्यांना रात्री जाग येते. भिंती शांत, पण श्वास जिवंत असतो. लाकडी फळ्या हलक्या थरथर काढतात स्वतःला. हवेचा दाब अचानक जड होतो. अंधार स्वतः हलताना दिसतो कधी. ही कथा ऋषी नावाच्या माणसाची. त्याच्या आजोबांचा वाडा डोंगराच्या पायथ्याला. वाडा वर्षानुवर्ष बंद पडलेला होता. गावकरी त्याबद्दल बोलत नव्हते सहज. फक्त म्हणायचे, तिथं लवसट बसतो. लवसट म्हणजे सावली झालेला माणूस, ज्याचं दुःख मृत्यूपेक्षा जास्त जड आहे, ज्याने स्वतःच्या जीवावर परत बसलेलं. तो रात्री अंगणात एकटा बसतो, पाय वाकवून, हात गुडघ्यांवर ठेवून, डोळे सरळ, न हलणारी नजर. तो शांत, पण पूर्ण जागा असतो. न डोळे मिटतो, न पापणी हलवतो. फक्त बघतो, सावध, जागृत. ऋषी गावात आला त्या संध्याकाळी. पावसाचा थेंब काचांवर घसरत होता. वाड्यात धूळ, कोळी जाळे, ओलसर वास. पण वाडा रिकामा वाटत नव्हतं. जणू कोणीतरी आधीच बसला आहे. ऋषीने दिवा लावला लाकडी टेबलावर. ज्योत थोडी थरथरत उभी राहिली. हवेत थंडी हळू पसरली. रात्रीने वाड्याला पूर्ण गिळून टाकलं. ऋषी खोलीत बसून शांत झाला. तेव्हा त्याला खसखस आवाज ऐकू आला. मंद, ओलसर, माती हलल्यासारखा. तो खिडकीतून अंगणात पाहतो आणि लवसट तिथेच बसलेला दिसतो. पावसात भिजलेला, पण थेंब न हलणारा. डोळे सरळ घराकडे रोखलेले, चेहरा मानवी, पण भाव रिकामा. जणू तो जिवंत नव्हताच अजिबात. ऋषीचा श्वास एकदम अडखळला. छाती आतून धडधडायला लागली. आवाज करायची हिंमत नव्हती. तो सावलीकडे पाहतच राहिला. लवसट हलला नाही अजिबात. फक्त पाहत होता त्याच्याकडे. ते पाहणं मनात खोल शिरलं. जणू डोळे आतून आठवणी शोधत होते. ऋषीला वाटलं त्याचं नाव बोललं. कानात नाही, डोक्यात निनादलं. बस, माझ्यासोबत बस, थोडं. ऋषीचे पाय आपोआप हलले. शरीर त्याच्या नियंत्रणात नव्हतं आता. दार हळूहळू उघडलं स्वतःच शांत. रात्रीचा वारा थंड, ओलसर, जड. अंगणात जमिनीला चिखल चमकत होता. लवसट जिथे बसलेला माती दाबलेली. जणू तो खूप जुन्यापासून तिथेच बसतो. ऋषी हळूहळू जवळ जात होता. दूरवर वीज चमकली एकदम आणि त्या प्रकाशात सगळं स्पष्ट दिसलं. लवसटचा चेहरा मानवी नव्हता. तो सावल्यांनी बनलेला होता संपूर्ण. पण डोळे ते मानवी वेदनेचे होते. रिकामे, खोल, न संपणारं दुःख.
तो अचानक हळू हलला. केस नव्हते, चेहरा नव्हता, फक्त श्वास. आणि ऋषीच्या फुफ्फुसात हवा दाबली. श्वास थांबला एकदम आत. हाडं जड, शरीर बंधनात अडकलं. लवसटचा आवाज नाही, फक्त भावना. कोणी माझ्यासोबत बसत नाही आता. कोणी माझं दुःख कधी विचारत नाही. तू बसशील का थोडा वेळ? ऋषी डोळे मिटले घाबरून, अश्रू गालावरून वाहू लागले. छाती श्वासासाठी झगडू लागली. मातीचा सुगंध अधिक जड झाला. तेव्हा मागून मंदिराच्या घंटा वाजल्या, आर्त स्पष्ट फाडणाऱ्या आर्तलयीने. लवसटचा देह धुक्यासारखा तुटू लागला. सावल्या जमिनीवर वितळल्या हळूच. ऋषी धावत खोलीत परतला. दिवा पुन्हा लुकलुकत जिवंत झाला. रात्र शांत, पण रिकामी नाही. सकाळी अंगणात दोन पावलांचे ठसे होते. सावल्या एकट्या राहिल्या नव्हत्या. गावकरी फक्त एवढंच म्हणाले, "लवसट आता त्याला ओळखतो. तो परत येणार आहे. कारण लवसट वाट पाहतो नेहमी."